वर्षापूर्वी आपण स्वातंत्र्याची लढाई लढलो आणि आज दुसरी लढाई लढायला तयार व्हा सगळेजण. ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे आणि हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्यांनी ज्या हुकुमशाहीनी आपल्या मुठीत ही लोकशाही पकडली आहे त्या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला सोडवण्यासाठी प्रत्येक काँग्रेस जण हा तयार राहायला पाहिजे, सज्ज राहायला पाहिजे. आणि ही सुरुवात आदरणीय राहुल गांधीजींनी लोकसभेमध्ये केली आहे. सर्वात ह्या देशातला सर्वात गरीब, सर्वात मागासवर्गीय व्यक्तीकडे पण लोकशाही वाचवण्यासाठी एकच यंत्र आहे, ते म्हणजे मतदान. आणि त्या मताची चोरी पण हे लोक करत आहेत. म्हणून लोकशाहीला ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा मोठा धोका आणि खतरा काय निर्माण होऊ शकतो? आणि हीच ती वेळ आहे, हीच आपली परीक्षा आहे. दुसरी लढाई लढायला आपण सगळे सज्ज आणि तयार होऊया, एवढीच या ठिकाणी मी व्यक्त करते माझी भावना आणि इथेच थांबते. आदरणीय चेतन भाऊ, आदरणीय षटकार सर, आज कोरम पूर्ण झालाय <laughs> नाही आणि कोरम शहर आणि जिल्हा अध्यक्ष दोन्ही, त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि तुमच्या नेतृत्वाखाली पूर्ण solapur आम्ही ही लढाई लढायला तयार आहोत हे त्यांना शब्द देऊन इथेच थांबते. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा आणि दुसरी लढाई लढायला पण शुभेच्छा.